कांदा मार्केटला आलेला आहे.
कांदा मार्केटला आलो. रात्री मग गाडी पंक्चर झाली. रात्री किती वाजता? 9 वाजता ना? किती वाजले रात्री? 11. 11 वाजता पंक्चरला दुकानच उघडलं नाही. मग काय रात्रभर असं गारटलो ना दोघं जण एवढ्या गाडीमध्ये, काय फार गारठून वाकडं होऊन झोपायची बारी झाली. सकाळी पहाटे पहाटे पंक्चर आल्याला बोलून घेतलं, तेव्हा ना टायर फोडून पंक्चर काढलं. का आताशी गाडी खाली करायला लावली आहे की नाही? तर आताशी का हमाल हमाल येऊ राहिले, गाडी खाली करून घेतले, तर चाललो भरायला परत. जिंदगी लई बेकार आहे. जिंदगी कोणत्या कोणत्या ठिकाणी मोड अशी अचानक मोड घेईन ना, तपास नाही, लय हाल करते. पण काही कष्ट आहे. एक हमाल आले आता. राहुरी कांदा मार्केट. आमच्या नशिबाचा असं दूर झाला, रात्री पंक्चर झाली तर झाली गाडी, आता ॲक्सेल निसटलाय. काय काय तुम्हाला दाखवतो तुम्हाला. जंगलात कुठे रे ॲक्सेल? अशी अशी जवळजवळ तुमच्या नशिबात पण नसन तशी माझ्या नशिबात आलेली. काय सांगायचं आहे तुम्हाला? पीटर बोलावं लागणार आता इथपर्यंत. पण पीटर बोलावलं तो फार गांड भर आहे ना, चार्जेस घेईन. 4 रुपये कमायला गेलं ना, आता 8 रुपये घालायची बारी आली. हे असं आमचं नशीब. अशा ठिकाणी उभं राहिलो का त्याला शेंडाय नाही, बुडकाय नाही, आसपास गॅरेज नाही, काहीच नाही.